फायदे आहेत सौरवर गेल्याने. पहिला फायदा शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते आहे. दुसरा फायदा शेतकऱ्यांना पंचवीस वर्ष विजेचं बिल भरायचं नाहीये. पाच वर्ष तर आम्हीच गॅरंटी दिली आहे, घेणार नाही, पण पाच वर्षांनी कोण सांगू शकतं. पण ज्यांनी सौर कृषी पंप लावला त्यांना तर पंचवीस वर्ष आता विजेचं बिल भरायचं नाहीये. आणि त्याचा समाजाला फायदा काय आहे, म्हणजे शेतकऱ्याला तर फायदा आहे, पण पर्यावरणाचा फायदा असा आहे की आज ही सोळा हजार मेगावॅट वीज जी कोळशापासून तयार होत होती, पर्यावरणाची हानी होत होती, रोज सीओ टू चं एमिशन आम्ही करत होतो, रोज आमच्या पर्यावरणाला आम्ही खराब करत होतो, त्या सोळा हजार मेगावॅट थर्मल पॉवरला आता आम्ही सूर्याच्या आशीर्वादाने या ठिकाणी सौर ऊर्जेमध्ये परिवर्तित केल्यामुळे पर्यावरणाची हानी देखील संपणार आहे. आणि दुसरा फायदा आमच्या महावितरण कंपनीला काय आहे, आमची महावितरण कंपनी आठ रुपयाला ही पॉवर विकत घेत होती, म्हणजे विकत घेऊन ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायला महावितरणला आठ रुपये लागत होते. आणि जेव्हा शेतकऱ्याकडनं आपण बिल घ्यायचो त्यावेळेस आपण सव्वा रुपये आणि दीड रुपया एवढ्या युनिटचं बिल आकारायचो. म्हणजे आपण विचार केला तर प्रत्येक युनिटच्या मागे महावितरणला जवळपास साडेसहा रुपयाचा त्या ठिकाणी लॉस असायचा, जो आपण इंडस्ट्रीकडनं वसूल करायचो आणि राज्याच्या बजेटमधनं द्यायचो. आता जर या विजेचा विचार केला तर ही वीज ऍव्हरेज आपल्याला तीन रुपयांनी पडते आहे, म्हणजे पाच रुपयांनी या विजेची किंमत ऑलरेडी कमी झालेली आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर जो साडेपाच रुपयाची सबसिडी आपल्याला ती पडत होती, आता ती फार कमी त्या ठिकाणी सबसिडी झालेली आहे. म्हणजे दीड रुपयाचा विचार केला तर दीडच रुपये राहिलेली आहे आणि मोफतचा विचार केला तरी तीन रुपये राहिलेली आहे. याच्यामुळे आपण दुसरं काय केलं तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस आपले विजेचे दर एमईआरसी ने ठरवून दिले. या दरामध्ये पहिल्यांदा महावितरणनी पिटिशन दाखल करून दरवर्षी विजेचे भाव कमी करण्याचं ठरवलं. घरगुती विजेचे भाव आणि उद्योगाच्या विजेचे भाव देखील दरवर्षी आम्ही कमी करणार आहोत. गेल्या वीस वर्षामध्ये दरवर्षी नऊ टक्क्याने वाढणारा विजेचा भाव आता दरवर्षी तीन टक्क्याने आम्ही कमी करतो आहोत. म्हणजे हाही एक विक्रम आज आपण या ठिकाणी ऊर्जा क्षेत्रामध्ये करून दाखवलेला आहे. आणि याचं कारण ही जी काही आपली योजना आहे, या योजनेमुळे आपण करू शकलो. तिसरा याचा फायदा उद्योगाला काय झाला, सहा कंपन्या ज्या पुरवठादार कंपन्या होत्या आता त्या सहा कंपन्या या लिस्टेड कंपन्या झालेल्या आहेत, त्या मोठ्या कंपन्या झालेल्या आहेत. आणि अनेक वेंडर जे छोटे छोटे वेंडर होते ते आता आमचे रजिस्टर्ड वेंडर होऊन देशभरामध्ये ते काम करतायत. आणि जवळपास या संपूर्ण इकोसिस्टीममुळे एक लाख लोकांकरता रोजगाराची संधी ही ग्रामीण भागामध्ये या एका कार्यक्रमातनं आपण त्या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि म्हणूनच हा केवळ एक वर्ल्ड रेकॉर्ड नाही, केवळ एक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं एक काम आपण केलेलं नाही, संपूर्ण देशाकरता ऊर्जा क्षेत्राकरता एक नवीन दिशा ही महाराष्ट्राने तयार केली आहे. आणि म्हणून.